राज्याचे वनमंत्री गणेश नाईक हे शिवसेनेत असल्यापासून धडाकेबाज निर्णय घेणारे नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. पण अनेकदा ते आपल्या काही निर्णयाने अडचणीत येत असतात. शुक्रवारी आमदार भास्कर जाधव यांनी विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देताना याच नाईक साहेबांनी एक गुगली टाकली. ती होती कांदळवनांचा अडथळा दूर करण्याबाबत. कांदळवनांमुळे अनेक विकास कामे रखडली आहेत. ही अडलेली कामे मार्गी लागावीत यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका राज्य सरकार दाखल करेल, अशी माहिती नाईक यांनी विधानसभेत बोलताना दिली. खरे तर गुजरातच्या सीमेपासून ते गोवा राज्याच्या सीमेपर्यंत राज्याच्या समुद्रकिनारी तसेच खाडीकिनारी कांदळवन आहेत. राज्यात विविध ठिकाणी असलेल्या या कांदळवनांचे क्षेत्रफळ नक्की किती आहे, त्यात कोणकोणत्या जातीच्या खारफुटी आहेत, याची इत्यंभूत माहिती ना महसूल विभागाला आहे ना वन विभागाला. असे असताना या कांदळवनांचे वन विभागाच्या माध्यमातून सर्वेक्षण सुरू आहे, अशी माहिती वनमंत्र्यांनी दिली. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आदी जिल्ह्यात समुद्र आणि खाड्या आहेत. यात मोठ्या प्रमाणात खारफुटी आहेत. कांदळवनात खारफुटी, तिवर अशा विविध जाती आहेत. त्यातील अनेक जाती नष्ट झाल्या आहेत. शहरे विकसित झाल्यावर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कांदळवनांची कत्तल करण्यात आलेली आहे. कांदळवनांची कत्तल झाल्यावर त्यावर भराव टाकून समतल जमीन तयार करण्यात येते. त्यावर हळूहळू बेकायदा बांधकामे होतात. एकीकडे असे बांधकामे होत असताना श्रीमंतांचे बंगलेही उभारण्यात येतात. नंतर त्याची किंमत कोट्यावधीत जाते. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील कांदळवनांच्या जागेवर विकासकांचा डोळा आहे. हा अडथळा हटवण्यासाठी राज्य सरकार नाईक यांच्या माध्यमातून विकासकांचे पोट भरण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप आता होऊ लागला आहे.
मुळात एक लक्षात घ्या की खारफुटी ही जी जलीय परिसंस्था आहे ही मानवासाठीच नव्हे तर सर्वच जलचरांसाठी असून देत, जीवसृष्टीसाठी असून देत, ही अत्यंत महत्त्वाची अशी जैवीय परिसंस्था आहे. आणि आपण आत्ता ज्या क्षेत्रांचा उल्लेख केलात ते सर्वच जिल्हे जे महाराष्ट्रामधले रायगड असून देत, ठाणे असून देत, पालघर असून देत, नवी मुंबई असून देत, मुंबई असून देत, या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात खारफुटीचा आढळ दिसून येतो. याचंच आपण असा अर्थ लावू शकतो की इकडची जैवीय परिसंस्था अतिशय समृद्ध आहे. परंतु दुर्दैवाने गेल्या काही वर्षात असं झालेलं आहे की ह्या ज्या काही वेटलँड्स किंवा ज्या पाणथळ जागा आहेत किंवा कांदळवनं आहेत त्यांना वेस्टलँड समजून इथे बिल्डिंग्स किंवा डेव्हलपर्सचा सगळा या डोळा त्यांच्यावरती आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे निर्णय ते घ्यायला सरकारला भाग पाडत आहेत त्यांच्या दबावामुळे, असं दिसून येत आहे. आत्ताच जे वनमंत्र्यांनी काल विधानसभेमध्ये भास्कर जाधवांच्या प्रश्नाला उत्तर देताना जे वक्तव्य केलेलं आहे ते मंत्री म्हणून, अर्थातच ते वनमंत्री आहेत, तर वनमंत्री म्हणून त्यांचं कर्तव्य हे आहे की आपल्याकडचा जो निसर्ग आहे तो अजून समृद्ध करावा. आपली जी कांदळवनं आहेत, आपली जी जंगलं आहेत, आपल्या ज्या नद्या आहेत त्या आधीच ज्यांची अवस्था बिकट आहे त्या अजून कशा आपल्याला समृद्ध करता येतील, त्या आपल्याला अजून पुढच्या प्रदूषणापासून किंवा वाचवता कशा येतील, हे त्यांचं कर्तव्य आहे मंत्री म्हणून, वनमंत्री म्हणून. आणि ते जर का अशा प्रकारे विरोधाभास करून जर असं वक्तव्य करत असतील की ही कांदळवनं आणि त्या विकास कामांसाठी तोडली जावीत किंवा त्या मोकळी व्हावी ही जमीन डेव्हलपमेंट करतं, तर त्यामध्ये आपण हस्तक्षेप याचिका माननीय सर्वोच्च न्यायालयात करू, तर हे अतिशय दुर्दैवी आणि बेजबाबदारपणाचे वक्तव्य आहे असं मला वाटतं. हे बघा, मी मुळातच ठाणे जिल्ह्यात ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी जी वेटलँड कमिटी अपॉइंट केलेली आहे त्याचा मी सदस्य आहे. त्यामुळे या ठाणे जिल्ह्यातलं कांदळवन असून देत, पाणथळ जागा असून देत, हे वाचवणं हे आमचं कर्तव्य आहे, ही आमची ड्युटी आहे. आणि त्यामुळे जर अशा प्रकारचा कुठलाही प्रयत्न झाला तर निश्चितच आम्ही तो हाणून पाडू. आम्ही त्याकरता सुप्रीम कोर्टामध्ये त्या हस्तक्षेप याचिकेविरुद्ध नक्कीच इंटरव्हेन्शन फाईल करू.
खारफुटी अनेक प्रकारच्या आहेत. मगाशी मी सांगितलं तसं तिवर, कांदळ हे वेगवेगळे प्रकार आहेत, फुणगा, काजळी असे. जगभरामध्ये जवळपास 25 ते 30 प्रकारच्या खारफुटी आहेत. भारतामध्ये एकूण 12 ते 18 प्रकारच्या खारफुटी सापडतात. आपल्या ठाणे खाडीमध्ये किंवा बाजूच्या उल्हास नदीमुखामध्ये देखील जवळपास 10 ते 12 प्रकारच्या खारफुटी होत्या. आज दुर्दैवाने जेमतेम 3, 4 किंवा 5 प्रकार दिसत आहेत आणि त्याचीसुद्धा वृक्ष संख्या जी आहे ती खूप कमी झाली. खारफुटी मगाशी मी सांगितलं की अतिशय महत्त्वाची, आपल्याला अन्न देतं, गोन राळ देतं. त्यानंतर अनेक माशांचं ते विणीचं ठिकाण आहे, म्हणजे तिथे मादी मासा हा अंडी घालतो. याचं एकमेव कारण आहे, खारफुटीचे अनेक वैशिष्ट्य सांगितले, त्यातलं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे आहे की खारफुटीची मुळं चिखलात असल्यामुळे, पाणथळ जमिनीत असल्यामुळे त्यांना खाली प्राणवायू मिळत नाही, मग त्याची मुळं वरती येतात, त्याला अधोमुख मुळं म्हणतात. आणि बाकीची खारफुटी त्या सैलसर चिखलामध्ये पण राहावी म्हणून त्या मुळांची प्रचंड मोठी असं विणलेली जाळीदार रचना होते. म्हणजे केवळ विज्ञान म्हणतं म्हणून नाही, तर आपणही जाऊन बघू शकता, त्या खारफुटीच्या मुळांच्या जाळ्यामध्ये एक बारीकशी मुंगी देखील जाऊ शकणार नाही, इतकं ते घट्ट विणलेलं असतं. आणि त्याच्यामुळे छोटे मासे, मोठे मासे अंडी तिथे घालतात, अगदी सुखेनैव घालतात, ती सुरक्षित राहतात. आणि म्हणजे मगाशीच मी सांगितलं की त्या मुळांच्या घट्ट विणीमुळे, त्या जाळ्यामुळे आणि खारफुटीचा वृक्ष मोठा असतो, 20, 30, 50 फुटापर्यंत वाढतो तो, त्याच्या प्रचंड फांद्या असतात. त्या सगळ्या जंगलामध्ये कितीही मोठी त्सुनामी आली तरीही ती शहरापर्यंत, जमिनीपर्यंत येत नाही.
मुळात असं जर गणेश नाईक साहेब म्हणाले असतील का कांदळवनाचा त्रास होतो आणि आम्ही कोर्टामध्ये जाऊन त्याच्यावर शिथिलता आणू, तर मुळात ते पर्यावरण मंत्री आहेत की नाही हाच मोठा प्रश्न आहे. पर्यावरण मंत्रीचा अर्थ काय? पर्यावरणाचा समतोल राखणं, पर्यावरणाची काळजी घेणं, पर्यावरण कसं टिकेल याचा विचार करणं हे पर्यावरण मंत्र्याचं काम असतं. पण जर अशा प्रकारचं गणेश नाईक साहेब बोलले असतील तर त्यांना पर्यावरण मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही. मुळात कांदळवन हे खाडी किनारी का असतं, बरोबर? तर खाडीला पूर वगैरे येऊ नये, संरक्षण राहावं यासाठी कांदळवनाची निर्मिती होत असते. आणि कांदळवन आज आपण जर ठाण्याचा विचार केला, जर नाईकसाहेब ठाण्यामधलेच आहेत, नाईकसाहेब पूर्वी पण मंत्री राहिलेले आहेत, पर्यावरण मंत्री, आणि आताही आहेत, परंतु नाईकसाहेब ज्यांनी वक्तव्य केलं ते खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे. आज तुम्ही ठाण्याचा विचार केला तर ठाण्यामध्ये ठाणा स्टेशनपासूनचं जर आपण खाडी पकडली तर गायमुखपर्यंत पकडली तर सगळीकडे प्रोजेक्ट मोठमोठे झालेले आहेत. मग उदाहरणार्थ लोढा असेल, मग कल्पतरूचा प्रोजेक्ट असेल किंवा हिरानंदानीचा प्रोजेक्ट असेल, तर पूर्वी आपण 30-35 वर्षापूर्वीची जर खाडी काढली तर ती केवढी मोठी होती, त्याचं कांदळवन म्हणजे मँग्रोव्ज केवढे मोठे होते. आणि आज परिस्थिती पाहिली तर तिथे एवढे मोठमोठे प्रोजेक्ट आलेले आहेत, तिकडचं सगळं मँग्रोव्ज नष्ट झालेलं आहेत. खऱ्या अर्थाने मँग्रोव्हची काळजी घेणं, मँग्रोव्हवर कारवाई करण्याचा अधिकार हा कलेक्टरांना आहे, परंतु कलेक्टर हे कधी फील्डवर्क करत नाहीत, कधी आढळलं नाही का मँग्रोव्हवर कारवाई केलेली आहे. त्याप्रमाणे पर्यावरण मंत्र्यांचे काम आहे, पण पर्यावरण मंत्री जर बिल्डर धार्जिणे निर्णय घेत असतील तर आत्ता असं मला वाटतं नुसतं पर्यावरण मंत्री नाही तर सरकारसुद्धा बिल्डर धार्जिणे आहेत. बिल्डरांना पायघडा टाकण्याचं काम पर्यावरण मंत्री आणि सरकार करतं असं मला वाटतं. कारण हे बिल्डर जेवढे प्रोजेक्ट करतायत हे नुकसानदायक आहेत. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मँग्रोव्हची गरज आहे, परंतु तो मँग्रोव्ह पूर्णपणे नष्ट करण्याचं काम सरकार आणि पर्यावरण मंत्री करतायत, त्यामुळे त्यांचा निषेध करेल तेवढा कमीच आहे.
आपण आता पाहताय की ठाणे खाडी किनारी ही मोठी अशी खारफुटी आहे. अशी आपल्या ठाणे, रायगड, पालघर आदी विविध जिल्ह्यांमध्ये अशी खारफुटी आहे. समुद्रकिनारी आणि खाडी किनारी खारफुटी असते. या खारफुटीचं एक महत्त्वाचं काम असतं की जमिनीचे धूप थांबवणं, किंबहुना ही खारफुटी एक परिसंस्था निर्माण करत असते. या खारफुटीवर एक परिसंस्था अवलंबून असते. परंतु असं असताना राज्य सरकार आता ही खारफुटी विकास कामाच्या आड येते असं म्हणून सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करणार आहे आणि या खारफुटीचे काही नियम आहेत ते शिथिल करणार आहेत. हा खरं तर सरकारचा हा जो डाव आहे हा बिल्डरांना खुश करण्यासाठी सरकारने आणलेला हा डाव आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आता माझ्यासमोर प्रमोद खरात आहेत. काय तुमचं म्हणणं आहे या संदर्भात एकूण?
खारफुटी जी आहे ही समुद्र संवर्धन आणि खाडी संवर्धनासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण या परिसरात पण एक नैसर्गिक जलचर जे टिकून आहेत त्यासाठी खारफुटी खूप महत्त्वाची आहे. जर खाडीला पूर आला किंवा जर लाटा मोठमोठ्या असल्या तर ही खारफुटी ही मानवाला मदतच करते. पण असं असताना देखील महत्त्वाचं म्हणजे काही वर्षापूर्वी या खारफुटी संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयानं कायदे केलेले आहेत आणि हे कायदे असल्यामुळे थोडीफार खारफुटी टिकून आहे. पण तुम्ही ठाण्याचा जर विचार केला तर बाळकुमपासून ते जवळपास हिरानंदानी इस्टेटचा जो परिसर आहे तिथपर्यंत असंख्य इमारती, असंख्य टॉवर या खारफुटीची कत्तल करून उभारले गेले आहेत. आतापर्यंत खारफुटी संरक्षणासाठी कायदा असताना एवढे टॉवर उभारले गेले, खारफुटीची कत्तल केली गेली म्हणजे. आणि यानंतर तर खारफुटी ही विकास कामाच्या आड ठरू लागले असं आपलं वनमंत्री गणेश नाईक स्वतः म्हणतायत. ह्याच्या आधी जी खारफुटीची कत्तल केली गेली त्याच्यामध्ये कोण कोण भागीदार आहेत, त्या बिल्डरांबरोबर कोण कोण भागीदार आहेत आणि याच्यानंतर खारफुटीची कत्तल करून ज्या विकास कामं करायची आहेत, ज्या टॉवर उभारायच्या आहेत, ज्या इमारती उभारायच्या आहेत, त्याच्यामध्ये कोण कोण पार्टनर असणार आहेत हे खरंच शोधावं लागणार आहे. आणि खारफुटीची जर खरोखरच अशा प्रकारे कत्तल केली गेली तर आपलं मानवाचं जे जलचरांचं आयुष्य आणि मानवाचं आयुष्य याचं काय होईल याच्या पुढे हे कुणीही सांगू शकत नाही आहे. कारण पर्यावरणाचा ऱ्हास आपण स्वतःच करत आहोत आणि पर्यावरणाचा ऱ्हास करण्यासाठी आपण न्यायालयाची परवानगी मागणार आहोत, म्हणजे आपण कुठे चाललो आहोत याचा विचार सर्वांनी करण्याची आता आवश्यकता निर्माण झाली आहे.